श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप नातेसंबंधाचे लोक दूर गेलेले आहेत. अगदी सुखाचा संसार होता, पण आज तो डायव्हर्सवरती आलेला आहे. खूप जीवाभावाची बायको होती, नवरा होता, पण काही कारणास्तव संबंध दुरावलेले आहेत. एकमेकांचं तोंडही पाहायला तयार नाहीत किंवा एकमेकांचे फोन कॉल्सही उचलत नाहीत. एकमेकांना भेटणं तर खूप दूर राहिलं. त्याचप्रमाणे भाऊ बहिणीचं नातं आहे, खूप छान होतं. सर्वजण असं म्हणत होते की यांचा आदर्श घ्या, हे भाऊ बहीण किती छान आहेत किंवा हे भाऊ भाऊ किती छान आहेत, यांच्यासारखे भाऊ भाऊ होणं, राम लक्ष्मणासारखे भाऊ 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 हे आहेत किंवा बहिणी जरी म्हटलं तर ह्या बहिणी किती छान आहेत किंवा ही भावंडं किती छान आहेत असं म्हटलं जायचं. परंतु अचानकपणे काय झालं, कुणाची नजर लागली काय माहिती, पण एकमेकांचं तोंडही पाहत नाहीत किंवा एकमेकांबरोबर बोलतही नाहीत किंवा संवादाचा भेटण्याचा काही प्रश्नही नाही. मित्रपरिवार पण एकदम छान होते, एकदम छान अशी मैत्री होती, एका ताटात जेवत होते, अगदी रक्ताच्या नात्यापेक्षाही त्यांचे नातेसंबंध जवळचे होते. पण आज तेच नातेसंबंध खूप दुरावलेले आहेत. आवडता मित्र, आवडती मैत्रीण खूप दूर गेलेले आहे. इच्छा असूनही तिच्याबरोबर बोलणं शक्य नाही किंवा तीही आपण प्रयत्न जरी केला तरीही ती किंवा तो आपल्याबरोबर बोलतही नाही. काय करावे काही कळत नाही. मध्यस्थीही टाकून पाहिली तरीही काही होत नाही. तरीही म्हणजे जो दुरावा निर्माण झालेला आहे तो दुरावा काही संपत नाही. असं जर तुमच्याही बाबतीत होत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे पहा, कामामध्ये मान सन्मान भेटत नाही. अगदी तुमच्याकडे भरभरून नॉलेज आहे, खूप मोठा एक्सपिरियन्सही आहे, तरीही तुमच्यापेक्षा कमी एक्सपिरियन्स असणाऱ्या व्यक्तीला वरचं स्थान दिलं जातं, प्रमोशन दिलं जातं, इन्क्रीमेंट दिल्या जातात किंवा त्या व्यक्तीकडे सल्ले वगैरे मागितले जातात. झिरो नॉलेज आहे, काही म्हणजे कवडीची अक्कल नाही असं म्हटलं तरी हरकत नाही. पण असं म्हटलं जातं, ज्याचं वशिला त्याचा कुत्रं काशीला असं म्हटलं जातं. तर अशी जर भानगड तुमच्याही बाबतीत जर घडत असेल, तुम्हालाही डावललं जात असेल, तुम्हाला चार चौघामध्ये मान सन्मान भेटत नसेल, नेहमीच तुम्हाला म्हणजे हे दुसरं स्थान दिलं जात असेल, कधीही तुमच्या कामाचं कौतुक केलं जात नसेल आणि समाजात नेहमीच तुम्हाला डावललं जात असेल तर निश्चित तुम्ही हा उपाय करा. तुमचे बॉस तुमचं ऐकत नसतील, कंटिन्यू तुम्हाला पाण्यात पाहत असतील किंवा तुमचा एखादा कलिग आहे, बिझनेसमधील एखादा पार्टनर आहे, तोही तुमच्याबरोबर कंटिन्यू वादविवाद करतो किंवा काहीतरी हे करून तुमच्याबरोबर बोलणं टाळतो किंवा तुम्हाला मान सन्मान देत नाही किंवा तुम्हाला कमी लेखतो, असं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर निश्चित हा उपाय करा आणि कराच. जो उपाय सांगणार आहे हा 1001% कारगर असा उपाय आहे. खूप जणांना अनुभूती आलेला उपाय आहे.
अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे काहीही माहिती तुमच्यापासून सुटणार नाही. प्रत्येक आणि प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत निश्चित येईल. हा जो उपाय आहे हा उपाय कोणीही करू शकतं, अगदी घरातील तरुणांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत कोणीही करू शकता. वार कोणता हवा आहे तर वार कोणता जरी असेल तरीही चालेल, काहीही हरकत नाही. कोणत्याही वारी तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. ह्या उपायाला कोणतीही अट किंवा कोणताही नियमही नाही. पहा, जर तुम्हाला पिरियड जरी असेल, सुतक असेल, विटाळ असेल तरीही तुम्ही हा जो उपाय आहे हा निश्चित करू शकता. कारण हा उपाय तुम्हाला फक्त तुमच्या घरामध्येच करायचा आहे, शांततेच्या ठिकाणी करायचा आहे. हा जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपले बरेचसे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे व्हिडिओ आहेत खूप सारे व्हायरल झालेले आहेत, खूप जणांना अनुभूती आलेली आहे. म्हणून मी सांगते हा पण उपाय खूप छान आहे, खूप प्रभावी आहे. निश्चित हा उपाय करून पहा. जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेले आहे ही काही दिवसातच तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतील, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळतील, अगदी तुमच्या मागे पुढे फिरतील, तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे फिरतील, तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील. असा हा कारगर असा उपाय आहे. निश्चित हा उपाय करा. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर या उपायासाठी साहित्य लागणार आहे फक्त तुम्हाला एक जायफळ लागणार आहे. जायफळ घेताना व्यवस्थित घ्या, तुटलेलं फुटलेलं जायफळ घेऊ नका, अख्खं जायफळ घ्या. 8-10 रुपयाला एक जायफळ सहज मिळून जातं. आणि ज्यावेळेस उपाय करायचा आहे त्यावेळेस नवीनच जायफळ आणा. घरात कितीही जायफळ जरी असतील तरी घरातलं घेऊ नका. नवीन पूजेच्या किराणा मालाच्या दुकानात किंवा पूजेच्या साहित्यामध्ये जायफळ सहज मिळून जातं. चांगलं असं जायफळ आणायचं आहे, कारण ही जी वस्तू आहे ही तुम्हाला मी सांगेन त्या पद्धतीने तुम्हाला तोंडात धरायची आहे. म्हणून आणताना व्यवस्थित असं जायफळ घेऊन या. हे जायफळ घेऊन यायचं. घरी आल्याच्या नंतर ना स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, कोणत्याही ठिकाणी बसा. अगदी तुम्हाला पिरियड सुतक नसेल तर तुम्ही स्वच्छ आसन टाकून देवघराच्या समोर बसून दिवा प्रज्वलित करून अगरबत्ती लावून जरी बसलात तरीही चालेल. परंतु तुम्हाला घाई आहे, विटाळ आहे, सुतक आहे, मासिक धर्म आहे आणि ताई उपाय करणं गरजेचं आहे, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी शांतता आहे, बेडरूम म्हणा किंवा लिव्हिंग रूम म्हणा, किचन म्हणा किंवा समजा साधं घर आहे तर अंगणामध्ये किंवा शेतामध्ये कुठेही बसून तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. काय करायचं आहे, जे जायफळ तुम्हाला सांगितलेलं आहे हे फोडायचं आहे. याचे सम प्रमाणामध्ये, म्हणजे समप्रमाण तर होणार नाही फोडताना, थोडे छोटे मोठे तुकडे होतील, काही हरकत नाही. तर 7 तुकडे या जायफळाचे तुम्हाला घ्यायचे आहे. अगदी छोटे घेऊ नका. आपण सुपारी पहा, पूर्वीचे लोक जी सुपारी खायची, सुपारीच्या खांडा इतके जरी तुम्ही छोटे छोटे तुकडे केले 7 तरीही चालेल. तर 7 छोटे छोटे तुकडे करून घ्या. हे तुकडे तुम्हाला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये किंवा एका प्लेटमध्ये घ्या आणि 7 तुम्हाला पेपर लागणार आहे.
छोटे छोटे कट करून पेपर घ्या किंवा कागद जरी म्हटलं तरी चालेल, छोटे छोटे कागद कट करून घ्या की जेणेकरून हे जायफळ तुम्हाला त्यामध्ये ठेवता येईल आणि त्याची पुडी तुम्हाला करता येईल. पुडी किंवा पोटली जरी म्हटलं तरी चालेल, पोटली करता येईल. अशा प्रकारे कागद कोणता घ्यायचा, कागद काळा रंग सोडून कोणताही कागद जरी घेतला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. कोणताही कागद घ्या, फक्त काळ्या रंगाचा कागद घेऊ नका. तर काय करायचं, ज्या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात तिथे प्रथम डोळे मिटायचे, शांत बसायचं, तुमचं जे मन आहे ते स्थिर करायचं, दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा. हे झाल्याच्या नंतर ना ते जे तुकडे आहेत हे तुकड्यांवरती तुम्हाला चिमूटभर, एक चिमूटभर जी आपली खायची हळद आहे, जी आपण खातो ती हळद घ्यायची आहे, हळद पावडर घ्यायची आहे, चिमटीमध्ये धरायची. ह्या तीन बोटं, थंब फिंगर, पॉइंटर फिंगर आणि मिडल फिंगर, हे जी तीन बोटं आहेत तीन बोटांच्या चिमटीमध्ये थोडीशी हळद धरायची आणि ही हळद जे जायफळाचे तुकडे घेतलेले आहेत त्याच्यावरती तुम्हाला स्प्रिंकल करायची किंवा थोडीशी असं पसरवायची आहे किंवा अशी हे करायची, पसरवून द्यायची आहे. असं केल्याच्या नंतर ना त्यातील एक तुकडा घ्यायचा, उजव्या हातावरती ठेवायचा. उजव्या हातावरती ठेवून जो मंत्र सांगत आहे हा मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर त्या व्यक्तीचं नाव माहिती असेल तर त्या व्यक्तीचं नाव घ्या, जर त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल तर नाव नाही घेतलं तरीही चालेल. ओम भग्नी भागोदरी स्वाहा. त्या व्यक्तीचं नाव माहिती असेल, समजा त्या व्यक्तीचं नाव राहुल आहे तर ओम भग्नी भागोदरी राहुल वशम वशम स्वाहा असं बोलायचं. ओम भग्नी भागोदरी राहुल वशम वशम स्वाहा असं बोलायचं. असं 7 वेळा बोलायचं. 7 वेळा बोलून झालं का तो जो जायफळाचा तुकडा आहे, जो पेपर सांगितला त्या पेपरमध्ये घ्यायचा आणि त्याची एक पुडी बांधून ती पुडी साईडला ती ठेवून द्यायची. पुन्हा दुसरा तुकडा घ्यायचा, दुसरा तुकडा हातामध्ये ठेवायचा. पुन्हा तुम्हाला तुम्ही समजा तुमच्या सासूसाठी करत आहात तर मग सासूचं नाव घ्यायचं, ओम भग्नी भागोदरी सासू वशम वशम स्वाहा असं म्हणायचं. किंवा सासूचं नाव तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही नावही इथे घेऊ शकता, सासूच्या ऐवजी तुम्ही तिथं त्यांचं नावही टाकू शकता. असं म्हणून पुन्हा त्याची एक 7 वेळा हा मंत्र बोलायचा आणि त्याची पोटली किंवा पुडी बांधून ती पण साईडला ठेवायची. पुन्हा घ्यायचा. म्हणजे हा जो उपाय आहे, सांगण्याचं तात्पर्य एवढं, एका व्यक्तीसाठी, एका माणसासाठी तुम्हाला 7ही तुकडे वापरायचे आहेत. मी फक्त उदाहरण म्हणून तुम्हाला सांगत आहे वेगवेगळ्या व्यक्तींची नावं घेऊन. आता समजा तुमचा बॉस आहे, तुम्हाला बॉस त्रास देतो, मान सन्मान देत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा तुकडा घ्यायचा आणि 7ही तुकडे बॉसच्याच नावाने तुम्हाला करायचे आहेत. तर हातावरती तो तुकडा घ्यायचा, तुकडा घेऊन जायफळाचा तुकडा घेऊन तुम्हाला बोलायचं आहे, ओम भगनी भागोदरी, जर बॉसचं नाव माहिती असेल तर बॉसचं नाव घ्या, बॉसचं नाव माहिती नसेल तर ओम भगनी भागोदरी वशम वशम स्वाहा, ओम भगनी भागोदरी वशम वशम स्वाहा. समजा बॉसचं नाव माहिती आहे तर ओम भगनी भागोदरी यश वशम वशम स्वाहा, ओम भगनी भागोदरी यश वशम वशम स्वाहा असं 7 वेळा बोलायचं. तो तुकडा पुन्हा पुडीमध्ये किंवा त्या कागदामध्ये ठेवायचा, त्याची पुडी करायची आणि ती साईडला ठेवायची. असं करून 7ही वेळा तुम्हाला हे 7 तुकडे घ्यायचे, 7-7 वेळा तुम्हाला हा मंत्र बोलायचा. हा मंत्र बोलून झालं, ह्या पोटल्या ह्या पुड्या तयार करून झाल्या की तुम्हाला काय करायचं आहे, समजा त्याच दिवसापासून तुम्ही त्या बॉसबरोबर बोलायला जाणार आहात किंवा बॉसबरोबर तुम्हाला बोलायचं आहे किंवा जी व्यक्ती आहे जी तुमच्यापासून दुरावलेली आहे आणि ती पुन्हा तुमच्या जवळ यावी असं तुम्हाला वाटत आहे किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला तुमचा मान सन्मान करत नाही, त्या व्यक्तीने तुमचा मान सन्मान करावा असं तुम्हाला वाटत आहे, तर तुम्हाला काय करायचं, त्यातली एक पुडी घ्यायची, त्या पुडीतलं जायफळ खोलायचं आणि ते जो तुकडा आहे तो तुम्हाला तोंडात ह्या बाजूला ठेवा किंवा ह्या बाजूला ठेवा, तोंडामध्ये ठेवायचा आहे, चावायचा नाही, गिळायचा नाही, काही नाही, फक्त तोंडामध्ये ठेवायचा. जी लाळ तयार होईल ती लाळ गिळून टाकायची, परंतु तुकडा गिळायचा नाही. पुन्हा सांगते, तो जो जायफळाचा तुकडा आहे तसाच तोंडात ठेवायचा आणि त्या व्यक्तीला प्रत्यक्षात बोलणं शक्य असेल तर प्रत्यक्षात त्या व्यक्तीबरोबर बोला, जर प्रत्यक्षात बोलणं शक्य नसेल तर फोनवरती जर तुम्ही बोललात तरीही चालेल. तुमचं बोलून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, हा जो तुकडा आहे हा तुकडा तुम्हाला काय करायचा आहे, बाहेर जाऊन तुम्हाला तोंडातून काढून फेकून द्यायचा आहे. असं करत करत तुम्हाला रोज रोज तुम्हाला एक तुकडा तोंडात ठेवून रोज तुम्हाला 7 दिवस कंटिन्यू त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, ज्या दिवशीपासून सुरुवात केली त्याच दिवसापासून तुम्हाला अनुभूती यायला सुरुवात होईल की जो व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देत नव्हता, जो व्यक्ती तुम्हाला काडीची किंमत देत नव्हता, जो व्यक्ती तुम्हाला थोडंही जुमानत नव्हता, तो व्यक्ती तुमच्या मागं पुढं फिरेल, तो व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावरती नाचेल, तुम्ही म्हणाल ते ऐकायला तयार होईल, अगदी तुमचा सल्ला मागण्यासाठी फिरेल. जी व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली आहे ती व्यक्तीही तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करेल, तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेल. जे काही तुमच्यामध्ये गैरसमज झालेले होते ते गैरसमजही दूर होण्यास मदत होतील आणि तुमचे नातेसंबंध पहिल्यासारखे पूर्वीसारखे होण्यास मदत होईल. भाऊ बहिणीचं नातं असेल, सासू सुनांचं नातं असेल किंवा नवरा बायकोचं नातं असेल, मित्रमैत्रिणीचं नातं असेल, बॉस आणि कलिगचं नातं असेल तर तेही सुधारण्यासाठी यामुळे मदत होणार आहे. तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान जरी हवा असेल तरीही तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. हा उपाय कधीही कोणत्याही दिवशी करू शकता. 7 दिवस केला, 7 दिवस केल्याच्या नंतर ताई मला काहीच इफेक्ट जाणवला नाही तर काही हरकत नाही, दुसरं पुन्हा एक जायफळ आणा, पुन्हा ते फोडा, पुन्हा त्याचे 7 तुकडे करा आणि पुन्हा हा मंत्र म्हणून 7-7 वेळा मंत्र म्हणायचा आणि मंत्र म्हणून त्याच्या पोटल्या तयार करून घ्या किंवा पुड्या तयार करून घ्या. आणि ज्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीबरोबर बोलायला जाणार आहात त्यावेळेस तो तुकडा तोंडात ठेवायचा. बोलून झाल्याच्या नंतर तो तुकडा तोंडातून काढायचा, लाळ गिळून घ्यायची आणि तो तुकडा फेकून द्यायचा. असं केल्याने पहा किती इफेक्ट होतो निश्चित तुम्हीच स्वतःहून कमेंट्समध्ये सांगा. <coughs> व्हिडिओ लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे आणि सर्वांना माहिती आहे की जे जायफळ आहे हे जायफळ लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे जायफळ हे अट्रॅक्शनचं काम करते, म्हणूनच आपल्याला हे अट्रॅक्ट करण्यासाठी, लोक आपल्याकडे मोहित करण्यासाठी, अट्रॅक्ट करण्यासाठी आपण जायफळाचा हा उपाय करणार आहोत. हा उपाय जर तुम्ही केला तर खरंच तुम्हाला अनुभूती येणार आहे. तर निश्चित उपाय करून पहा, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा. उपाय करताना कामधंदेही करा, फक्त उपायच करू नका, तर कामधंदेही करा. आणि मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर उपाय नाही केले तरीही हरकत नाही. व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया असं लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.